नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण CSMT इथे आलेलो आहोत फिश मार्केटमध्ये. ते लहान आणि मोठ्यांपासून सगळे फिश बघणार आहोत, पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करणार आणि त्याचे दर पण बघणार आहोत. चला फायनली मित्रांनो, आपण फिश मार्केटच्या इथे आलो आहोत आणि चला आता फिश बघूया आतमध्ये. CSMT मधला सर्वात मोठा फिश मार्केट आहे. आता हे बघा, आपण बघतोय सुरमई कापताना इथे मोठे सुरमई आहेत. आता आपण बघू शकतो डोमा मासा आहे हा बघा. हे बघा कोळंबी आहे आता इथे आणि इकडे मुशी आहे. याचे दर बघूया. मावशी कोळंबी कशी आहे? 200. कोळंबी बघा आता ही पाहू शकतो आपण, 200 किलोला आहे. 200 किलोनी कोळंबी आहे. आणि मुशी कशी आहे? हा, ही 100 रुपयाची एकच आहे मुशी. हे बघा, बघू शकता डोमा मासा 200 रुपये किलो आहे. हे काय मावशी? आणि हे वाले पालू, हा मासा पालू मासा आहे. आणि हे बघे आहेत, हे बघू शकतात, बोंबील आहे ते. मावशी कसे किलो आहेत बोंबील?
मावशी, मावशी कसे आहेत बोंबील? 500 रुपये किलोने बोंबील आहेत. मामा मांदेली कशी आहे?
मांदेली 200 रुपये किलो आहे.
ओके. आणि हे बांगडे?
बांगडा 100.
ओके चालेल. ही मांदेली बघू शकतात 200 रुपये किलोने आहेत. आणि हे 100ला 4 बांगडे आहेत. बघा ही बघा पाहू शकतो मित्रांनो 200 रुपयाला कोळंबी आहे. आणि हा बोंबील 300चा वाटा आहे, 300 रुपये. हे पाहू शकतो मित्रांनो वाकटा आहे 100 रुपये किलोने. आणि हे ओके हे बोरा मासा आहेत. हे कसे किलो आहे? ओके. हा बघू शकता खूप मोठा मच्छी मार्केट आहे. हे बघू शकता बांगडा 250 किलोने आहेत. आणि इकडे मच्छी साफ करताना बघतो आपण. हे बघा आपण हलवा बघू शकतो 100ने देत आहे किलोने. आणि ही बारीक कोळंबी आहे 200चा वाटा आहे. बघू शकता मित्रांनो हे मोठा मच्छी मार्केट आहे. आणि आता मच्छीचं आता ते सगळं सामान घेऊन जाण्याचं बघतायत. मार्केट थोड्या वेळाने बंद होईल. इकडे पाहू शकता मित्रांनो मच्छी कटिंगचं काम चालू आहे. मोठमोठे फिश आहेत. हा पाहू शकता मित्रांनो 600 रुपये सुरमई आहे, 600 रुपये किलोनी सुरमई आहे. आणि ही कोळंबी आहे. मावशी हे पाहू शकता मित्रांनो बांगडे आहेत. मावशी थोडं बिझी आहेत. कसे किलो आहेत? कसे किलो आहेत बांगडे? बांगडे कसे किलो आहेत बोललो?
किलो 150 घे.
हा
200 वाला 150.
200 किलोनी आहेत बांगडे. आणि बोंबील? बोंबील
बोंबील नाही, बोंबील आहे.
ते पापलेट बघू शकतात, मोठ्या साईजमध्ये 1050 दर आहेत त्याचे. ही पाहू शकता मित्रांनो गाबोळी आहेत, 1500 आणि हे मस्त ताजी ताजी आहेत. आता इकडे बघू शकतात मित्रांनो सुरमा आणि रावस मच्छी कापताना. रावसचे दर आहे 650. ही बघा कशी कटिंग करताय. तर आतली गाबोळी काढतील. कटिंगचं काम चालू आहे मोठ्या. आणि इकडे बघा कोयत्यांना धार काढताय. हा पाहू शकता मित्रांनो लाल मासा आहे. आता आपण वरच्या साईडला चाललो आहे, तिकडे पण मच्छीचे आहेत, तर चला बघूया. मच्छी पाहू शकतात, पूर्ण पॅकिंग होते मच्छी. आता ही फिश हॉटेलसाठी चालले. कोळंबी पाहू शकतात, 250 रुपये किलोनी आहेत. ते बघू शकतात हलवा आहे, लाल मासा आहे आणि पापलेट आहेत. हे बघा मुशी बघू शकतात, इकडे मुशी पाहू शकतो. आणि हा वाम मासा आहे. इकडे रावस आहे आणि खेकडे आहेत. आणि ही बघा या साईडला पण मुशी आहे. हे बघू शकता मित्रांनो वाकूर मासा आहे, मोठी साईज पण आहे आणि छोटी साईज पण आहे. या साईडला पण आहे. पूर्ण ट्रे भरून ठेवले आहेत. हे पाहू शकता मित्रांनो जिताडी, हा गोड मासा आहे, किती मोठे आहेत बघा. आणि हा वाम मासा आहे. आता इकडे बर्फ टाकतात. सर्वात मोठी मच्छी आहे, वाम मासा आहे, मुशी आहे. हा कटला मासा बघू शकतात, तिथे थर लावून ठेवलेले आहेत.
हे कासा मासा आहे, 400 रुपये किलोने. ही मच्छी पाहू शकता, हलवा आहे, पापलेट आहे पुढे. हा बघा दादाने घेतलेला आहे खापरी पापलेट मोठ्या साईजमध्ये. आपल्याला दादा माहिती सांगेल मार्केटबद्दल. मार्केटची सुरुवात कधी झाली आता?
मार्केटला 100 वर्ष जास्त झाले.
हा, आणि या मार्केटचं टायमिंग काय, म्हणजे कधी चालू होतं?
काय टायमिंग रात्री 3 वाजता चालू होतं, 10 वाजेपर्यंत चालू असतं.
हा, आणि कुठल्या कुठल्या वाराला असतं?
सोमवारचं बंद राहतं फक्त, बाकी एनी टाइम चालू असतं.
सोमवारचं बंद असतं, बाकीच्या दिवशीच होतं. चांगलं, चला thank you. आता हा आपण माल बघू शकता, लोड करणार आहेत. आता हा माल पुढे जाणार आहे स्टोरेजसाठी. तर हा दादा लोड करताना दिसतो आपल्याला. तर हा दादा आपल्याला माहिती सांगणार आहे मार्केटबद्दल. मार्केटची सुरुवात कधी झाली?
सुरुवातीला माहीत नाही.
हा, पण टायमिंग काय मार्केटचा?
टायमिंग सकाळी मार्केट 3ला चालू होतं, सकाळी 9 वाजेपर्यंत असतं.
3ला चालू होतं. हा, ओके. आणि वीकडेमध्ये म्हणजे कधी बंद कधी असतं?
हां, सकाळी. हां, बंद सोमवारी असतं, बाकी आज 7 दिवस चालू असतं, 6 दिवस चालू असतं, सोमवारी फक्त बंद असतं.
बंद कधी असतं? बंद सोमवार आहे. ओके. आणि तुम्ही मूळचे कुठले?
आम्ही मूळचे सातारा.
सातारचे. ओके, चालेल. आणि या जे आता मच्छी आता हा कुठे चाललाय?
हां, आता हा माल आपण इथं बॅलन्स करतो आणि यानंतर उद्याला आपण विक्री करतो.
हा ओके, चालेल.
आणि रोज आपल्याला फ्रेश माल येतो.
हां
दररोज आपल्याला हावडा, गोवा, कलकत्ता, कलकत्त्यावरून येतो, उत्तन, वसई, आपल्या बुकीतनं माल आपल्याला येतो.
हां, कलकत्त्यावरून माल येतो. ओके
ते लोकलचाही माल असतो.
ओके. हां
आता 2 महिने आपल्याला माल बंद असतो, त्यामुळे आपल्याला गुजरातवरून माल असतो आपल्याला.
हां,
आणि हा गुजरात आता प्रोजनचा माल म्हणजे 2 महिने आपल्याला माल नसतो, त्यामुळे हा प्रोजनचा माल पण 2 महिने असतो.
बरोबर. हां, चालेल चालेल. Thank you. तर आज संडे होता, आम्ही CSMT स्टेशनला आलेलो फिश मार्केटमध्ये. फिश मार्केट आम्ही पूर्ण एक्सप्लोअर करून झालो. तिकडे स्वस्त दरात मच्छी मिळते आणि मोठ्यांपासून ते लहानपर्यंत असे फिश बघितले आम्ही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.